नमस्कार, आज आपण मस्त अशी झणझणीत काळ्या मसाल्यातली रस्सेदार भाजी बनवतोय. तर याला आपण dubukvadi किंवा बेसन कांद्याची भाजीसुद्धा म्हणू शकतो. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण खोबरं, आलं, लसणाचं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी पाव कप सुकं किसलेलं खोबरं घेतलंय, ते मिक्सरच्या भांड्यात घालायचंय. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं पण घालूया आणि याला आता मिक्सरमधून वाटून घ्यायचंय. तर लसूण आणि खोबरं इथे मी वाटून घेतलंय, वाटीत काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो घालायचेत. तर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेऊन मी ते थोडे मोठे चिरून घेतले होते. याला पण मिक्सरमधून अगदी बारीक फिरून घ्यायचंय. हवं तर तुम्ही अगदी टोमॅटोला बारीक चिरून घेतलं तरी काहीच हरकत नाही किंवा टोमॅटो किसून सुद्धा घेऊ शकता. भाजी करण्यासाठी कढईमध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल घालायचंय. तर अशा भाज्यांसाठी तेल थोडं जास्तच लागतं, तरी तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे तेलाचा वापर करू शकता. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालायचेत. आणि आता दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून मी इथे घेतलेत, ते घालायचेत. आणि हा कांदा छान तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला बारीक चिरून घेतला म्हणजे ग्रेव्ही छान तयार होते. आपण जर कांदा मोठा मोठा चिरून घेतला तर ग्रेव्हीला मग दाटसरपणा येत नाही. तर आता आपला कांदा इथे थोडासा परतून झालेला आहे. यामध्ये जे आपण खोबरं, आलं, लसूण वाटून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि दोन मिनिट हे सगळं परतून घेऊया. तर आता हे सगळं परतून झालेलं आहे. टोमॅटोची पेस्ट घालायची आहे आणि हे टोमॅटो थोडेसे शिजेपर्यंत म्हणजे अर्धवट शिजेपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचेत. ही टोमॅटोची प्युरी थोडीशी शिजली आहे. तर आता सुके मसाले घालायचेत. पाव चमचा हळद घालूया, दोन चमचे लाल तिखट घालूया, एक चमचा मी रेग्युलर तिखट आणि एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट घातलंय. बेडगी मिरचीमुळे भाजीला रंग खूप छान येतो. एक चमचा मी धणे जिरे पूड घातली आहे. चवीनुसार मीठ घालूया. इथे माझ्याकडे आता माऊली मसाल्यांचा काळा मसाला आणि गरम मसाला आहे. हा काळा मसाला एकदम छान झणझणीत असा आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये कुठल्याच प्रकारचे केमिकल किंवा प्रिझर्वेटिव्ज वापरलेले नाहीत आणि हा मसाला डंक्यावर कुटून बनवलेला आहे. तर हा काळा मसाला आपण एक चमचा भरून घालूया आणि अगदी अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे. हे सगळं आता छान मिक्स करून घेऊया आणि नंतर यामध्ये पाणी घालायचंय.
पाणी घातलं म्हणजे हे मसाले जळत नाहीत, छान फुलून येतात. यावर झाकण ठेवूया आणि छान तेल सुटेपर्यंत हे सगळं परतून घ्यायचंय. तर आता साधारण दोन ते तीन मिनिट झाली आहेत. कडेने छान असं ह्याला तेल सुटलंय, म्हणजेच आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये आता पाणी घालायचंय. तर रस्सा भाज्यांना नेहमी पाणी घालताना गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे तर्रीला रंग खूप छान येतो. तर मी दीड ते दोन ग्लास पाणी घातलंय. हे सगळं मिक्स करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिट याला उकळून घ्यायचंय, म्हणजे हे सगळे मसाले या पाण्यात छान उतरतात आणि हे टोमॅटो पण छान शिजतात. आता वड्यासाठी आपण पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलंय, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलंय. यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालूया. तर बरेच जण ही भाजी बनवताना फक्त बेसन पिठाचाच वापर करतात, पण असा त्यासोबत थोडा कांदा घातला म्हणजे हे वडे गच्च होत नाहीत, खायला एकदम मस्त लागतात. अर्धा चमचा मीठ घालायचंय, एक चमचा धणे जिरे पूड, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालूया आणि पाव चमचा माऊली मसाल्यांचाच गरम मसाला घालायचा आहे, म्हणजे हे वडे खायला एकदम मस्त टेस्टी लागतात, सप्पक लागत नाहीत. सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. एक चमचा मी तेल पण घातलंय, म्हणजे वडे छान हलके होतात. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचंय, कारण पीठ फार पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टसरच भिजवून घ्यायचंय. तर मी सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलंय. पीठ अशा पद्धतीने भिजवून घेतलंय, फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही. तर याला तीन ते चार मिनिट आता फेटून घेऊया, म्हणजे हे पीठ एकदम हलकं होतं आणि मग वडे पण हलके होतात, गच्च होत नाहीत, खायला पण छान ठिसूळ लागतात. साधारण आता चार ते पाच मिनिट झाली आहेत. यामध्ये हे वडे सोडायचेत. तर हातात असं पीठ घ्यायचं आणि भज्याप्रमाणे यामध्ये सोडत जायचं. आकार कसाही आला तरी काहीच हरकत नाही, फक्त फार मोठे हे वडे ठेवायचे नाहीत. आणि यामध्ये हे वडे सोडताना गॅसची फ्लेम थोडी मोठीच ठेवायची, म्हणजे हे वडे पटकन आकार घेतात, रस्स्यामध्ये ते विरघळत नाहीत आणि भराभर सोडायचे. तर आता मी इथे सगळे वडे सोडून घेतलेत. याला थोड्या वेळ अजिबात हात लावायचा नाही, म्हणजे चमच्याने हलवायचं नाही. तर आता एक पाच मिनिटानंतर मी गॅसची फ्लेम कमी केली आहे आणि हे वडे आता छान हलवून घ्यायचेत. बुडापासून सगळं हलवून घेऊया आणि झाकण ठेवून वडे शिजेपर्यंत छान सगळं शिजवून घ्यायचंय. जवळपास आता सहा ते सात मिनिट झाली आहेत. तर आपली भाजी तयार आहे. मस्त असा ह्याला रंग आलाय.
खायला अप्रतिम अशी लागते, खास करून भाकरीसोबत मस्त लागते. तर या काळ्या मसाल्याचा वापर मी बऱ्याच रस्सा भाज्यांमध्ये करते, याने भाजीला खूप चव छान अशी येते. माऊली मसाल्यांचा काळा मसाला किंवा गरम मसाला तुम्हाला मागवायचा असेल तर लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.